आता काय घटना घडलेली आहे आणि कुठून आलेली आहे तुम्ही?
मी जाफराबाद तालुक्यातून आलेलो आहे. आमच्या जाफराबाद तालुक्यातील सावरखेडा एक गाव आहे छोटंसं. या गावचे सर्व रहिवासी सर्व माझे नातेवाईक आहेत आणि काल रात्री यांच्या वाळूच्या टिप्परच्या वाहतुकीवरनं यांचा आणि वाळू टिप्परवाल्याचा म्हणजे थोडक्यात वाळू माफियांचा वाद झाला. त्या लोकांनी वाळू माफियांनी यांना घरी जाऊन गावात मारलं. हे लोक फिर्याद दाखल करायला पोलीस स्टेशनमध्ये आले असता वाळू माफिया परत तिथं दहा बाराच्या संख्येनं आले. परत या कुटुंबाला त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांसमक्ष मारायला सुरुवात केली. पोलिसांनी यांना मदत करणं सोडून परत याच कुटुंबावर पोलिसांनी सुद्धा मारहाण चालू केली. आणि दवाखान्यामध्ये ज्यावेळेस मैताची आई, ही मैताची आई ही मैताची पत्नी आहे, जो एक्सपायर झालेला आहे कालच्या मारहाणीमध्ये, पोलिसांच्या आणि वाळू माफियाच्या बेदम मारहाणीमध्ये परमेश्वर सोनवणेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. हा मृत्यू नाहीये, हा खून झालेला आहे, हा खून झालेला आहे. आणि रात्री ही माऊली तिच्या मुलासोबत ज्यावेळेस दवाखान्यामध्ये गेली, सरकारी दवाखान्यामध्ये जाफराबादमध्ये, त्यावेळेस पोलिसांनी परत त्याला तिथून आणलं, पोलीस स्टेशनमध्ये आणलं, दवाखान्यात मारलं, पोलीस स्टेशनमध्ये मारलं आणि पोलीस स्टेशन मारल्यामध्ये मारल्यानंतर त्याचा देह तिथं त्या ठिकाणी निश्चित पडला. ही माऊली समक्ष आहे. ही सर्व घटनाक्रम मला या आईने या ठिकाणी सांगितलेलं आहे, या माझ्या बहिणीने या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि हे सर्व झाल्याच्या नंतर त्यांनी पोलिसाच्या गाडीमध्ये त्या ठिकाणी सरकारी दवाखान्यात पुन्हा त्यांना दाखल केलं आणि सरकारी दवाखान्यात दाखल करून जालन्यासाठी रेफर केलं, परंतु तो त्या ठिकाणी जीवित नव्हता. मग त्यांनी त्यांच्या दोन भावाला या घटनेची वाच्यता न होऊ देता एक थातूर मातूर फिर्याद त्या ठिकाणी दाखल केली. वास्तविक आता फिर्याद द्यायला तुम्ही होते, तुम्हाला एखाद्या तरी पोलिसाचं नाव माहिती आहे का? माहिती नाहीये. परंतु फिर्यादीमध्ये याचा बक्कल नंबर तो, त्याचा बक्कल नंबर तो, हे एकाही पोलिसाला ओळखत नाही. सर्वसामान्य शेतकरी आहे, सर्वसामान्य शेतमजूर आहे, परंतु स्वतःचा हा जो केलेला वाईट पराक्रम आहे हे लपवण्यासाठी थातूर मातूर फिर्याद रात्री पोलिसांनी संगनमत करून त्या ठिकाणी दाखल केली आणि या प्रकरणाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला. पण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून माझी विनंती आहे, हा माझा आरोप नाहीये, हे या माऊलीचा आरोप आहे, या आईचा आरोप आहे, त्यांच्या भावाचा आरोप आहे, आरोप नाहीये, वस्तुस्थिती आहे की त्यांचा एक तरुण मुलगा या ठिकाणी वाळूच्या या जीव घेण्या स्पर्धेतून त्या ठिकाणी गमावलेला आहे. आमच्या जाफराबाद तालुक्यात या अगोदर सुद्धा महिनाभरापूर्वी बोरगाव फाट्याचा सुद्धा एक असाच खून झालेला आहे आणि हा खून वाळू व्यावसायिकांनी केला होता आणि हा दुसरा खून पोलिसांच्या मदतीने वाळू व्यावसायिकांनी केलेला आहे. खरंच जिल्ह्याच्या प्रशासनाला, कलेक्टर असन, एस पी असन, यांना जर थोडी जरी मानसिक संवेदना त्या ठिकाणी असेल, मानवी संवेदना असेल तर निश्चित रूपानं पोलिसांवर कारवाई करतील. आणि आता या सर्वांचं म्हणणं आहे यांना न्याय पाहिजे, ते शव ताब्यात घेणार नाहीये जोपर्यंत पोलिसांवर गुन्हे दाखल होऊन पोलीस अटक होत नाही तोपर्यंत ते शव ताब्यात घेणार नाही आणि ते या ठिकाणाहून हलणार नाही.
आम्हाला न्याय लागतो, न्याय पाहिजे आम्हाला. आम्ही इथून हलणार नाही.
काय काय घटना घडली होती?
अ, घटना अशी झाली की मी अ, माझ्या मिस्टरला म, पोलिसांनी मारलं, त्या- मारलं आणि अ, हॉस्पिटलमध्ये टाकून दिलं. हॉस्पिटलमध्ये टाकलं टाकलं आणि लगेच परत निघले मी. तोपर्यंत पाच मिनिटात मी पाच मिनिटं उशीर झाला मला, नाही तर मी त्यांना पाहिलं असतं. आणि त्या- तिथं मी सिस्टरच्या पाया पडले की विनंती केली की माझ्या मिस्टरला बघा, माझ्या मिस्टरला बघा. त्यांनी सांगितलं की नाही, मी अ, आम्हाला पोलिसांचा आदेश आहे की आम्ही काहीच करत नाही, डॉक्टरला सुद्धा बोलवत नाही. मग याच्यानंतर मी अ, म, डॉक्टरांना बोलले तर अम, त्यांनी उपचार अ, पोलीस आल्यावर उपचार चालू केला.
काय जिवत होते का ते?
नाही, जिवंत नव्हते, जिवंत नव्हते.
पोलिसांना मारहाण केली.
पोलिसांना मारलं त्याला, मी पाहिलं त्याला गाडीतून जाताना, मी पाहिलं त्याला गाडी जाताना पाहिली मी.
दोन जण.
मी असल्यावर मला नेलं नाही.
ती दोन वाजता झाली ती दुपारा.
हं.
नंतर चार वाजता शिव्या दिल्या, हानमार केली, गाडीच्या खाली काढलं, रेतीची टेरे भरेल होती. हा धामधूम केली त्यांना, म्हणे की सर गाव विकत घेऊन तुमचा खून करू असं सांगितलं होतं त्यांना.
बरं.
तिथं त्यांना पोलीस तिथं असताना मारलं. ते समोर चालले ते पाठीमागूनच सीट मारली.
कुठं मारले? पोलीस स्टेशनमध्ये?
तिथं हा, पोलीस स्टेशनमध्ये.
बरं. मग त्यांना काही दवाखान्यात वगैरे नेलं होतं?
हा, सरकारी दवाखान्यामध्ये नेलं होतं, परत आणलं. परत जास्त झाल्यावर नेलं तर पाहिलंच नाही लवकर.
बरं. मग आता तुमची काय मागणी असेल?
आमची मागणी खुनाला खुनच पाहिजे. शिक्षाने आम्हाला खुनाला खुनच पाहिजे.
बरं. कोण आहे आपण, काय नाव?
भावजाई मी मोठी आशाताई म्हणून.